Man mandira gajar bhakticha.
सारखी दामाजी पंताच्या मनामध्ये रुखरुख असायची की आमच्या जीवनामध्ये मुलगी झाली बाबा, आनंदाची गोष्ट आहे, पण मुलगी ही परक्याचं धन आहे. एक दिवस ही मुलगी आमचं घर सोडून दुसऱ्या कुणाच्या तरी घरी जाणार आहे. मला असं वाटतं इथं बसलेल्या 75% तरी दुसऱ्याच गावच्या आहेत, बरोबर आहे ना? आपल्या मायबापाला सोडून इथं आलेले आहेत. सारखं पांडुरंगाला साकडं घालावं, देवा दिलंच बाबा आमच्या जीवनामध्ये मुलगी दिलीच बाबा, पण हे दुसऱ्याचं धन आहे रे देवा, हे कुणाच्या तरी घरी जाणार आहे. आमच्या वंशाला दिवा काय पाहिजे ना कुणीतरी. या दामाजी पंतांच्या नंतर या पांडुरंगा तुझी सेवा करण्यासाठी आमच्या घरामध्ये एखादा कुलदीपक जन्माला आला पाहिजे. मला असं वाटतंय की अंतकरणातून देवाचं भजन करत असाल तर तुम्हाला कोण्या तांत्रिकाकडे जायची गरज नाही, कोणत्या मांत्रिकाकडे जायची गरज नाही, मुलं होत नाहीत म्हणून कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. तुकोबारायला म्हणावं लागलं की नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. आणि जर नसेलच, अडचणच असेल तर मला असं वाटतंय भगवान परमात्म्याला अंतकरणापासून हात जोडा, हे देवा काय चुकलंय बाबा आमचं, का दुःख देतोच बाबा आमच्या जीवनामध्ये, आमच्यासाठी नको रे देऊ मुलगा, पण कमीत कमी आमच्या वंशाला वेल म्हणून तरी एखादा मुलगा असू दे. लोकांनी गावातल्या बायांनी आम्हाला वांज म्हणू नये म्हणून तरी एखादा मुलगा आमच्या जीवनामध्ये असू दे देवा, असू दे, असं देवाला म्हणा. तुम्ही कोण्या मांत्रिकाकडे जाऊ नका. कशाला जाताय कोण्या मांत्रिकाकडं, कशाला जाताय कोणत्या जाणत्याकडं? नाही, आमचे संत म्हणतात नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचुनी. आम्हाला दुसरे काही माहीत नाही. आमच्याकडे जर कोणी येत असेल, आमच्याकडे भरपूर येतात की महाराज आमच्या जीवनामध्ये ही अडचण आहे, काय केलं पाहिजे, तर आम्ही त्यांना सरळ सरळ सांगतो बाबा अखंड मनानं आणि अंतकरणातून चित्त शुद्ध करून रोज एकांतामध्ये बसून एक तास रामकृष्ण हरीचा भजन करा, रामकृष्ण हरीचा जप करा. तुमच्या जीवनात कसलंही संकट असू द्या ते नक्की मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुटे भवरोग संचित क्रियामान भोग पथ्य नाम विठोबाचे. आमचा वारकरी संप्रदाय, आपला वारकरी संप्रदाय हा संत प्रमाणावर चाललेला संप्रदाय आहे. संतांचे प्रमाण आहेत की नामचिंतन तुम्ही करा, बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमच्या जीवनामध्ये कुठलंही संकट असू द्या, तुम्ही देवाचं भजन करत असाल तर मला असं वाटतंय मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. तुम्ही कुणाकडे जाऊ नका. दामाजी पंतांनी गोनाई माता रोज आमच्या भगवान परमात्म्याला साकडं घालवत होत्या की भगवान अरे सगळं आहे रे बाबा आमच्या जीवनामध्ये, पण मुलगा का देत नाही? आणि असं मला असं वाटतंय की जगाच्या मालकानं त्यांचं दोघांचं ते घराणं ऐकलं. विठ्ठल भक्त होते ना, ते घराणं ऐकलं आणि घराणं ऐकल्याच्या नंतर दुसऱ्यांदा आमच्या गोनाई माताला दिवस गेले आणि गोनाई मातेला दिवस गेल्याच्या नंतर 9 महिने 9 दिवस कसे भुर्रकन उडून गेले हे कळलं सुद्धा नाही. आणि तो आनंदाचा दिवस उजडला. तो आनंदाचा दिवस आहे कार्तिक शुद्ध एकादशी शेके 1192 पांडुरंगाच्या भेटी सोहळ्याचा मुख्य दिवस. या शुभ दिनी गोनाई मातेनं एका सुंदर अशा गोंडास अशा मुलाला जन्म दिला. त्या मुलाचं नावही नामदेव महाराज. संत नामदेव महाराज की जय. संत नामदेव महाराज की जय. एकादशीला नामदेव महाराजांचा जन्म झाला. एकादशीच्या दिवशी नामदेव महाराजांचा जन्म झाला आणि जन्म झाल्याच्या नंतर महाराज सगळे आता सगळीकडे आनंदी आनंद आहे. त्या शिंप्याच्या वाड्यामध्ये आनंदी आनंदी आहे की दामाजी पंतांना मुलगा झाला, गोनाईला मुलगा झाला. आऊबाई त्यावेळेला 3 वर्षाच्या होत्या. आऊबाई नाचत होत्या, वा आम्हाला दादा, मला दादा जन्माला आलाय. मुलीचं प्रेम असतं बघा, भाऊ कसाही असू द्या, एक मिनिट माझा ऐका, भाऊ कसाही असू द्या, जास्त श्रीमंती आली की भाऊ बहीणला विसरून जात असतो. पण भाऊ कितीही गरीब असू द्या, बहीण किती श्रीमंत असू द्या, गरीब भावाला श्रीमंत बहीण कधी विसरत नसते, हे लक्षात असू द्या. बहीण कधी भावाला विसरत नसते. नाही तिला वर्षभर आठवण आली तरी मला असं वाटतंय, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी मा. आता झाला ना सण 2-4 दिवसापूर्वी भाऊबीजेचा सण झाला. भाऊबीजेच्या दिवशी तरी बहीण ही भावाची आठवण करत असते. आऊबाईला आनंद झाला की आम्हाला बस दादा जन्माला आला आमच्या घरामध्ये. त्या ठिकाणी नामदेवरायांनी जन्म झाला. आणि नामदेवरायांनी जन्म झाल्याच्या नंतर त्या संत जनाबाईंनी सुद्धा फार वर्णन केलंय बघा. गोनाईने नवस केला देवा पुत्र देई मला, असं वर्णन केलंय. गोनाईने नवस केला देवा पुत्र देई मला, शुद्ध देखोनिया भाव पोटी आले नामदेव. दामाशेटी हरुषला दासी जनीने ओवाळीला. याचा अर्थ असा आहे, नामदेव आता त्या घरामध्ये हळूहळू लहानाचं ते बाळ मोठं व्हायला लागलं. हळूहळू ते बाळ लहानाचं मोठं व्हायला लागल्याच्या नंतर महाराज नामदेव हा कुणाचा अवतार, तर संत महिपती महाराज सांगतात की नामदेव हा उद्धवाचा अवतार आहे. आता त्या गल्लीतल्या बाया सगळ्या गावातल्या एका जागेवर जमल्या की बस याचं नाव ठेवलं पाहिजे, याचा नामकरण सोहळा केला पाहिजे. आता जुन्या काळात होतं ते, आता राहिलं नाही ते, आता राहिलंय का? आता नाही. बारसं होतं, आता राहिलं का? आता कुठंतरी आता फक्त वाढदिवस बघायला मिळतात, बरोबर? बड्डे, हा बड्डे, हा काय मेणबत्त्या विझून कुठं बड्डे होत असतो का? हा?
आणि काय म्हणतात हॅपी बर्थडे टू काय मग असं म्हणतात, काही कळत नाही बा. असं केलं जातंय. कुठंतरी धाब्यावर पार्टी दिली जाते त्यांच्यासाठी, मुलाच्या आशीर्वादासाठी. माझं बोलणं नीट आहे का? तुमच्या मुलाला आशीर्वाद मिळावे म्हणून जर तुम्ही एखाद्या बकऱ्याचा बळी घेत असाल तर कसं काय आशीर्वाद मिळणार तुमच्या मुलाला? तुमच्या मुलाला शाप लागेल. मुलाचा वाढदिवस करू नका या मताचे आम्ही नाहीत. जरूर साजरा करा गड्या, जग तसं आहे. पण मुलाचा वाढदिवस साजरा करत असताना आपल्या वारकरी संप्रदायाची, आपल्या हिंदू धर्माची पद्धत ही दिवे विझवायची नाही, तर या हिंदू धर्माची पद्धत ही दिवे लावायची महाराज.
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, तुम प्रेम की गंगा बहाते चलो।
म्हणा म्हणा, अरे म्हणा, ज्याला येतंय त्यानं.
हो राम दीन दुखी, दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, तुम सबसे गले को लगाते चलो, तुम सबसे गले को लगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, तुम प्रेम की गंगा बहाते चलो, बहाते चलो, बहाते चलो।
जय हो भरत महाराज. ज्याला येतंय त्यानं म्हणा. आपल्या हिंदू धर्माची पद्धती दिवे विझवायची नाही, तर हिंदू धर्माची पद्धती दिवे लावायची पद्धत आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करीन, आपल्या मुलाचा वाढदिवस जर साजरा करायचा असेल, दिवे विझवून वाढदिवस साजरा होणार नाही, त्यासाठी तुम्हाला दिवा लावावा लागेल. दिवा लावून वाढदिवस साजरा करता येतो. आपला विषय हा चालला आहे, मी हे आपल्याला सांगत होतो की नामदेव महाराजांना त्या ठिकाणी गल्लीतल्या बाया एका जागेवर झाल्या. बारसं होतं बघा, बारसं बरोबर होतं ना? आता राहिलं नाही बारसं, पाहिलं बारसं होतं. हा, सगळ्यांनी एका जागेवर जमायचं, त्या मुलाला पाळण्यात टाकायचं आणि त्याला पाळणा म्हणायचा. आता पाळणाच येत नाही कुणाला, कुणाला येतो पाळणा? इथं बसलेल्यापैकी 2-4 जणीला पाळणा येत असेल बघा, बाकीच्या पुस्तकात बघून. आता आताच्या नवीन मुली तर पुरणपोळी सुद्धा, स्वयंपाक सुद्धा पुस्तकात बघून शिकायल्यात.
ते पुस्तक असतं, काय नाव असतं त्याचं? ते पाक, आ काय असतं? पाकशास्त्र असं एक पुस्तक असतं. हा, आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं पुरणपोळी करणे असं असतं, बरोबर. वर टीप असती पुरणपोळी करणे आणि त्याच्या खाली असतं कुत्री. हा, कुत्री, क्रू क्रू काय क्रू कृत कुत्री काय कसं, हा कृती, हा कृती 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 असं लिहिलेलं असतं. दोन छटाक डाळ घेणे असंच असतं ना, दोन छटाक डाळ घेणे, पातेलं गॅसवर ठेवणे, एक ग्लास पाणी टाकणे, त्यात डाळ शिजायला टाकणे, 15 मिनिटं वाट बघणे. पर त्याच्यात असं लिहिलं नसतं गॅस पेटवा का तसा ठेवा. एक जण तसाच गॅस ठेवला होता, <laughs> पेटीलच नाही. बरं, सासून पेटून दिला, गॅस पेटून दिला, पुरण तयार केलं आणि ती म्हणली आता पुढचं तू कर. तिनं वाचलं पुरण तयार करणे आणि पुरण वाटून घेणे, पुरण वाटणे असं लिहिलं होतं, पुरण वाटणे. तिनं ते पातेलं घेतलं पुरणाचं, सगळ्या गावात वाटून आली. ती सासू म्हणली पुरण कुठे आहे? ती म्हणली त्याच्यात लिहिलं होतं पुरण वाटून घेणे, वाटून टाकलं गावात सगळं. पाळणा म्हणण्याची पद्धत होती, आता नाही राहिली. आमच्या गावात असंच बारसं होतं, मला बोलवलं, मला म्हणे महाराज बारशाला या. म्हणलं हो. मी गेलो, उभा राहिलो तिथं अर्धा तास उभा होतो मी. म्हणलं वहिनी लवकर उरका, मला कीर्तनाला जायचंय. त्या म्हणल्या महाराज सगळं झालंय, फक्त पाळणा राहिलाय. पाळणा कुणाला येतो का? म्हणलं म्हणा कोणतरी. आणि त्यांच्या त्यांच्या चाल झालं, काळेबाई तू म्हणा, हिरवीबाई तू म्हणा, निळेबाई तू म्हणा, जांभळेबाई तू म्हणा, आंधळेबाई तुम्ही म्हणा, डोळेबाई तुम्ही म्हणा, गोरेबाई तुम्ही म्हणा, काळेबाई तुम्ही, चालू झालं त्यांचं. म्हणलं वहिनी लवकर उरका. ते म्हणले महाराज सगळं झालंय, पाळणा कुणाला येणार, तुम्हाला येतो का? म्हणलं हो. मग म्हणा की. म्हणलं फुकट नाही, 200 रुपये घेईन. म्हणलं घ्या. म्हणलं नगदी द्या, तुमचा काय विश्वास आहे? आधी 200 रुपये घेतले आणि मग मग पाळणा सुरू केला. तर माझा पाळणा लय धोरणाचा असेल का? मी सुरू केलं. पहिल्या दिवशी जन्मल बाळ पाळण्यातच उतान झोप, दोघी चौघींनी सवास केलं जुबाळा रे जू. दुसऱ्या दिवशी खातया केळ, त्यानं मागितलं मला रताळ, त्याच्या जन्माचं झालं वाटूळ. म्हणू का अजून? म्हणू का मावशी? आई म्हणू का? म्हणू का? म्हणू का? 200 रुपये लागतील फुकट.
नामदेव महाराजांना त्या ठिकाणी पाळण्यामध्ये घातलं आणि नाव काय ठेवायचं असं विचारल्याच्या नंतर गोनाई मातेनं विचारलंय दामाजी पंतांना की धनी, मालकाला धनी म्हणण्याची पद्धत होती, हा धनी, हा त्याच्यानंतर मालक ही पद्धत निघाली, त्याच्यानंतर नवरा, आणि आता मिस्टर. काय नावं काढलेत, मिस्टर आणि मिसेस. अमेरिकेमध्ये मिस्टर कुणाला म्हणतात माहिती? कुत्र्याला. आणि मिसेस कुणाला म्हणतात माहिती? कुत्रीला. काय काढलंय आणि काय कळतच नाही. धनी, आपल्या मुलाचं नाव काय ठेवायचं? आता ऐका, नाव बी गोड ठेवी जा चांगले. आपल्या मुलाचं नाव काय ठेवायचं? त्यावेळेला दामाजी पंतांनी सांगितलं, गोनाई, पहिली गोष्ट आपला मुलगा एकादशीला जन्माला आला आणि आपण कोण्या जाणत्याला नव्हतं दाखवलं आम्हाला मुलगा व्हावा म्हणून, आम्ही जगाच्या मालकाचं नामचिंतन केलं होतं. आणि मला असं वाटतंय की नामचिंतनाच्या जोरावर स्वतः जगाचा देवच, जगाचा मालकच नामचिंतनाच्या जोरावर देवच आपल्या पोटी अवताराला आला का काय, म्हणून याचं नाव नामदेव असं ठेवून टाकलं. नामदेव नाव ठेवलं आणि नामदेव नाव ठेवल्याच्या नंतर आता नामदेवराय हळूहळू लहानाचे मोठे व्हायला लागले. एका दिवसात हे सगळं चरित्र एका संताचं पूर्ण होत नाही, ते एका संताला 7 दिवस पाहिजे तसं सांगण्याकरता. नामदेवराय हळूहळू लहानाचे मोठे व्हायला लागले. नामदेवराय हळूहळू खेळत होते. आपल्या बाप, हे बघा, मायबाप जसे वागत असतात तसे लेकरं वागत असतात. हा, मग तुम्ही नीट वागा, लेकरं आपोआप नीट वागतील. तुम्ही नीट वागायला शिका. तुम्ही दुसऱ्याला लेकराला दाब टाकता, हे असं वागलं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे, तसं कसं जमन? आपण नीट वागावं लागतं. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. तुम्ही चांगलं वागलात की मुलं आपोआप नीट वागतात. असाच एक जण सारखा त्याच्या तोंडामध्ये भाडकाऊ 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 हा शब्द असायचा. कुणालाही भाडकाऊ म्हणायचा. 2 पोर होते, ते पोरांना ऐकूनच ठेवलं भाडकाऊ भाडकाऊ. सारखा म्हणायचा मोठ्या पोराला, हे भाडकाऊ शाळेत गेलं नाही, हे भाडकाऊ बाजारला गेलं नाही, हे भाडकाऊ सप्त्यात गेलं नाही, हे भाडकाऊ इकडे गेलं नाही, हे भाडकाऊ पाणी आणलं नाही, सारखं म्हणायचं. हे बारक्या पोरानं ऐकलं, लहानच होतं ते, ते लहान पोरग, त्यांनी ते ऐकूनच ठेवलं. आणि त्यानं खेळणीतली रेल्वे घेतली, खेळणीतली, खेळणीत नसती का रेल्वे, आणि त्याचा खेळ सुरू झाला. चला उदगीर पुणे, उदगीर पुणे, ज्या भाडखाऊला बसायचं त्या भाडखाऊनी बसून घ्या, ज्या भाडखाऊला उतरायचं त्या भाडखाऊनी उतरून घ्या, गाडी सुटायची वेळ झाली. ते बापानं बघितलं, कानाखाली चापट मारली, नालायकांनी भाडखाऊ म्हणतो, त्यानं ते टाकून दिली रेल्वे. रडलं रडलं 5-10 मिनिटं, आणि पुन्हा त्यानं लेकरूच ना ते हातात रेल्वे घेतली आणि त्याचा खेळ चालू झाला. चला उदगीर पुणे, उदगीर पुणे, ज्या भाडकावला बसायचं त्या भाडकावनी बसून घ्या, ज्या भाडखावला उतरायचं त्या भाडखावनी उतरून घ्या. आत्ताच्या त्या भाडखावमुळे गाडी 10 मिनिटं लेट झाली.
दामाजी पंतांची परमात्म्याच्या पांडुरंगाच्या दर्शनाला रोज पांडुरंगाच्या दर्शनाला जावं. आपली आई रोज तुळशीला पाणी घालत होती, देवाच्या दर्शनाला रोज जात होती, काकडा, हरिपाठ, नामचिंतन, भजन या सगळ्या गोष्टी करत होती. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना हे संस्कार त्या मुलावर पडले गेले. आणि हे संस्कार मुलावर पडल्याच्या नंतर नामदेव महाराजांना सुद्धा आता परमार्थाची गोडी वाटायला लागली. रोज देवाची पूजा करायची, रोज देवाला नैवेद्य नेऊन दाखवायचा. पांडुरंगाला नैवेद्य दिल्याशिवाय खायचं नाही, काही नियमच आहे तसे, काहीतरी देवाला नैवेद्य ठेवल्याशिवाय घरात खाजावू नका. म्हणून जुनी पद्धत होती. आई मी तुम्हाला विचारतो, जुनी पद्धत आज सुद्धा जुन्या बाया जर स्वयंपाक करायला बसल्या, एवढी एवढी पहिली भाकरी करतात बघा, ती गाईची, ती देवाची, ती तुळशीची, ती केल्याशिवाय पुढचा स्वयंपाक होत नाही. आम्ही आळंदीमध्ये शिकायला होतो. आळंदीमध्ये शिकायला असताना ज्या घरी आम्ही माधुकरी मागण्याकरता जात होतो ना, माधुकरी मागण्याकरता त्या ठिकाणी पहिली भाकरी ही आमच्या नावाची असायची. आमच्या म्हणजे आम्ही अधिकारी तसं नाही, त्या लोकांचा असा समज आहे की ही तर शिकणारी मुलं हे माऊली आहे, ती माऊलीला म्हणून देत असतात. आणि ती माधुकरी आमच्या नावानं पहिली भाकरी करायची. मग मुलगा किती रडत असला, आई मला भाकरी दे, नाही नाही बाबा, ही माऊलीची भाकरी आहे, ही तुला नाही, दुसरी झाल्याच्या नंतर देऊ. हे आम्ही अनुभवले का वनवे महाराज, हे आम्ही अनुभवले, भरत महाराजांनी मी सगळ्यांनी अनुभवले हे पहिली भाकरी. म्हणून बस आज सुद्धा देवाचा नैवेद्य तयार करत जा. कथेतून एवढा जरी संदेश गेला तरी बाद झालं की देवाचा संदेश, देवाचा नैवेद्य तयार करा. रोज देवाला नैवेद्य नेऊन दाखवायचा, देवाला दूध नेऊन पाजायचं. दामाजी पंतांनी देवाला नेऊन नैवेद्य दाखवायचा. पण महाराज एक दिवसाचा प्रसंग असा आला की दामाजी पंतांना एका गावाला जायचं होतं आणि दामाजी पंत गावाला निघून गेले. छोटेसे नामदेवराय होते एवढे एवढे. दामाजी पंतांनी सांगितलं, नामा मी आज गावाला चाललो बाबा, तू देवाला नैवेद्य नेऊन दाखवायचा. या नामदेवाला काय माहित बिचाऱ्या बारक्या लेकराला, देव नैवेद्य खात नसतो, फक्त दाखवायचा असतो, पुजारी खात असतात. आणि देवानं जर नैवेद्य खाल्ला असतं तर पुजारी राहिले असते का? नामदेवराय नैवेद्य घेऊन गेले त्या ठिकाणी आणि देवाच्या समोर उभं राहिले आणि सांगते, देवा ए देवा नैवेद्य खा बाबा. अरे माझे बाबा गावाला गेलेत ना, माझ्या हातामध्ये नैवेद्य पाठवलाय, खा बाबा. त्याला काय माहिती खात नसतो देव म्हणून, पहिल्यांदाच गेले. अरे नैवेद्य खा ना देवा, तू खात नाही नैवेद्य, रोज माझ्या बाबाच्या हातून नैवेद्य खातो दादा तू, आणि आज माझ्या हातून नैवेद्य का खात नाही रे, नैवेद्य खाल्ला पाहिजे. त्यावेळेला देवाची स्मृती ती काही कळत नव्हतं. त्यावेळेला नामदेवराय म्हणता, देवा हे बघ, तू जर नैवेद्य नाही खाल्ला देवा तर मी तुझ्या पुढं डोकं फोडून घेईन. आणि नामदेवरायाने डोकं फोडून घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेला पाषाणाची मूर्ती थरथरा कापली आणि जेवती लागली नाम्यासवे. <laughs> नामदेवरायासोबत देव जेवले आणि जेवण झाल्यावर म्हणले, नामा असा आग्रह कधी धरायचा नाही बघा, मी कधी नैवेद्य खात नसतो. आणि रिकामं ताट घेऊन नामदेवराय घरी आले. <coughs> गोनाईनं विचारलं, गोनाईनं की नामा नैवेद्य कुठे यातला? आई देवानं नैवेद्य खाल्ला. खोटारडायस नाम्या, एवढं खोटं बोलू नको आत्ताच तू. हा पहिल्या दिवशी येतो म्हणला, तिसऱ्या दिवशी आला, एवढं खोटं, हा <laughs> एवढं खोटं नाही बोलाय <laughs> नामा, एवढं खोटं बोलायचं नाही नामा. देव कुठं नैवेद्य खात असतो का नामा? देव नैवेद्य खात आई, अगं देवानं नैवेद्य खाल्लाय, अजिबात देव नैवेद्य तू खाल्ला नैवेद्य, देवाच्या दारातच गेला नाही आणि पुन्हा सांगतो देवानं नैवेद्य खाल्लाय. पण नाही, देव नैवेद्य खातो ना, चल दुसऱ्या दिवशी नैवेद्य तयार केला आणि सांगितलं जा देवाला नैवेद्य चारू नये. दामाजी पंत दरवाजाच्या आडुंग्याशी उभे राहिले आणि नामदेवराय हातात नैवेद्य घेऊन गेले आणि म्हणतात, देवा नैवेद्य खावावा, आज परीक्षा आहे बाबा माझी, नैवेद्य खावावा, माय मारेल म्हणा, बाबा मारतील मला, बाबा देवा नैवेद्य खा, देवा <coughs> नैवेद्य खा, देवा हे दूध पे. त्यावेळेला देवाची हालचाल नव्हती, काही नव्हती. नामदेवराय म्हणतात, देवा आता जर तू नैवेद्य नाही खाल्ला बाबा, मी तुझ्या पायावर जीव देईन देवा, का माझ्या आई बाबाचा विश्वास उडेल ना, नैवेद्य खा. पुन्हा नामदेवरायांनी डोकं फोडून घ्यायला सुरुवात केली. पुन्हा जगाचा मालक प्रगट झाले आणि देवानं नामदेवरायांनी आणलेलं ते दूध जगाचा मालक प्यायला लागला. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी देव स्वतः नैवेद्य खायला लागला. दामाजी पंतांनी बघितलं, दामाजी पंतांना जगाच्या मालकाचं त्या ठिकाणी दर्शन झालं आणि दामाजी पंत पळत जातात आणि आपल्या स्वतःच्या मुलाच्या पायावर साष्टांग दंडवत घालतात, बाबा नामा आज तुझ्यामुळं मला भगवंताचं दर्शन झालं. नामा तू अधिकारी आहेस, नामा तू अधिकारी आहेस, तू सामान्य नाहीस. स्वतः नामदेवरायाच्या हातानं देवानं नैवेद्य खावा हा अधिकार नामदेवरायाचा होता. आणि महाराज देवानं नैवेद्य खाल्ला. आता नामदेवराय हळूहळू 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 लहानाचे मोठे व्हायला लागले आणि हळूहळू लहानाचे मोठे व्हायला लागल्याच्या नंतर नामदेवरायाच्या जीवनामध्ये नामदेवरायाचे चरित्र सांगत असताना नामदेवरायाला जोडूनच एका महिला संताचं चरित्र सांगितलं जातं. त्या संत जनाबाईचं चरित्र या ठिकाणी आता नामदेवराय हळूहळू मोठे झाले आणि त्या स्त्री संत परंपरेमध्ये त्या जनाबाईचे चरित्र सांगत असताना परभणी नावाच्या जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव आहे, आपल्याला माहीत आहे. आणि त्या गंगाखेड नावाच्या गावामध्ये खालच्या जातीमध्ये जनाबाईचा जन्म झाला. जनाबाईचा जन्म झाला. आता जनाबाईचे चरित्र वनमे महाराज चांगलं सांगतात.
वारकऱ्याची दिंडी चालली होती. थोडक्यामध्ये चरित्र आलं नामदेवरायाच्या चरित्रामध्ये. वारकऱ्याची दिंडी चालली होती. त्या बारक्या जनाबाईनं बापाला विचारलं, बाबा कुठं चाललेत हे वारकरी? वारकरी कुठं चाललेत बाबा? हे जने, हे वारकरी पंढरपूरला चालले जने, हे पंढरपूरला. पंढरपूरला कशासाठी? पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालले.
जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव, जंबूया दीपा माझी पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो, विठोबाचा धर्म जागो,
त्याचे चरणी लक्ष लागो. जंबूया दीपा माझी एक पंढरपूर, धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव. जनी जनी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.